Warud शहरामधील नागरिकांना पाण्याची समस्या भासत आहे. दरवर्षी पाणीपट्टी कर नागरिकांवर आकारण्यात येत असून सुद्धा नळाचा पाणी पुरवठा सुरळीत होत नसून नागरिकांना या भीषण समस्येचा सामना करावा लागत आहे. या मागण्या घेऊन नगर परिषदेला सहा जुलै रोजी निवेदन देण्यात आले होते. त्यात शहरातील जनतेला दर दोन दिवसाआड नळाच्या पाण्याचा पुरवठा करण्यात यावा व नळ सोडण्याचा वेळ ठरवण्यात यावा, याकरिता नागरिकांसमवेत नगर परिषद वरुड अंतर्गत येणाऱ्या पाण्याच्या टाकीसमोर रास्ता रोको आंदोलन वंचित बहुजन आघाडी वरुड तालुक्याच्या वतीने अमरावती जिल्हा महासचिव सुशील बेले यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते अशोक गडलिंग, ॲडव्होकेट प्रदीप दुपारे, अरविंद गाडगे, अमर हरले, निलेश अधव, विनोद सोनागोते, राहुल लांडगे, महेंद्र निस्वादे, नितेश डबरासे, योगेश भिसांद्रे यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. रुपेश पांडे, विदर्भ न्यूज, Warud.